रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय पाचवा, योग गर्भयोग. अर्जुन श्रीकृष्णास म्हणाला, अहो असले कसले हे तुमचे बोलणे? तुम्ही एक काहीतरी सांगाल तर त्याचा मनामध्ये विचार करता येईल. सर्व कर्माचा त्याग करावा असे परोपरीने पूर्वी तुम्हीच सांगितले आणि आता कर्म करण्याविषयी पुन्हा आग्रह का वाढविता? हे अनंता, असे तुमचे द्व्यर्थी बोलणे आमच्यासारख्या अज्ञानजनांच्या मनाला आमच्या इच्छेप्रमाणे उमजत नाही. हे पहा देवा, एक तत्वाचा बोध करणे असेल तर एकच मार्ग सांगावा. हे दुसऱ्यांनी का आपल्यास सांगावयास पाहिजे? तरी याचकरता मी पूर्वी तुम्हा पूज्यांची विनवणी केली होती की हा परमार्थ गूढ अर्थाने सांगू नका. पण देवा, ती मागील गोष्ट राहू द्या. प्रस्तुत दोन्ही मार्गापैकी चांगला मार्ग कोणता हे स्पष्ट करून सांगा, जो अखेरचा निवाडा असून अचूक असे फल देईल व अनुष्ठान करण्यास सुलभ असेल असा असावा. ज्याप्रमाणे सोपे व सुखावह साधन असले म्हणजे झोप न मोडता पुष्कळ मार्ग क्रमिला जातो, त्याप्रमाणे तुम्ही मला सुलभ साधन सांगा. याप्रमाणे अर्जुनाचे बोलणे ऐकल्यावर देव मनात प्रसन्न झाले आणि परम उल्हासाने अर्जुनास म्हणाले, तू म्हणतोस त्याप्रमाणे होईल, ऐक. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, पहा, ज्या नशीबवान पुरुषाला कामधेनूसारखी आई मिळाली आहे त्याला खेळण्यास चंद्र देखील मिळेल. आणखी असे पहा की उपमन्यूला श्रीशंकर प्रसन्न झाल्यावर त्याचे इच्छेप्रमाणे दूध भाताच्या ऐवजी त्याला क्षीरसमुद्र दिला नाही का? त्याचप्रमाणे औदार्याचे भंडार असा जो श्रीकृष्ण परमात्मा तो अर्जुनाला प्राप्त झाला असता सुखाचे वसतिस्थान त्यांनी का न व्हावे? अर्थात झालेच पाहिजे. किंवा लक्ष्मीकांतासारखा ज्याचा धनी त्याने आपले इच्छेप्रमाणे मागावे यात चमत्कार तो कोणता? म्हणून अर्जुनाने जे जे मागितले ते ते त्याला प्रसन्न वदनाने श्रीकृष्णांनी दिले. ते काय ते आता सांगतो. भगवान म्हणाले, हे कुंतीसुता, खरोखर विचार केला असता कर्मयोग आणि कर्मत्याग हे दोन्हीही मोक्षदायकच आहेत. तथापि नाव जशी बायकांना व मुलांना उदक तरून जाण्यासाठी सोपी आहे, तसा जाणत्याला आणि नेणत्याला संसाररूपी समुद्र तरून जाण्यास हा कर्मयोग खरोखर सोपा आहे. सारासार विचार करता हाच योग सोपा आहे आणि याचे आचरण केले असता अनायासाने कर्मत्यागाचेही फळ मिळते. याच कारणाकरता तुला संन्यासाचे लक्षण सांगतो. म्हणजे कर्मयोग आणि संन्यासयोग हे दोन्ही एकच आहे अशी तुझी खात्री सहज होईल.
जो गेल्या वस्तूची आठवण काढीत नाही आणि एखादी वस्तू मिळाली नाही तर तिची इच्छा करत नाही, जो मेरू पर्वताप्रमाणे अंतर्यामी स्थिर असतो. आणि मी माझे ऐसी आठवण विसरले जयाचे अंतकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. आणि पार्था, ज्याचे अंतकरणात मी आणि माझे अशी आठवण देखील होत नाही तो नित्य संन्यासी असे समज. ज्याच्या मनाची अशी स्थिती झाली आहे आणि विषयेच्छा सोडून गेल्यामुळे जो निसंग झाला आहे त्यालाच अखंड सुखाची प्राप्ती होते. अशा मनुष्याला घरदार वगैरे काही एक सोडावे लागत नाही, कारण ह्यांचा माझा काही एक संबंध नाही असे त्याच्या मनाने स्वभावतःच घेतलेले असते. विस्तव विझल्यावर मग त्याची झालेली नुसती राख जशी पिंजलेल्या कापसात सुद्धा ठेवता येते, त्याचप्रमाणे त्याच्या बुद्धीत मी कर्ता आहे इत्यादी अभिमान नसतो. तो शरीर इंद्रियांची उपाधी असताही कर्मबंधनात सापडत नाही. म्हणून जेव्हा मनातील मी आणि माझे या भावना नाहीशा होतात तेव्हाच संन्यास घडतो. आणि याच कारणामुळे कर्मत्याग आणि कर्मयोग हे दोन्ही सारखेच आहे. याशिवाय पार्था, जे सर्वस्वी अज्ञानी आहे त्यांना ज्ञानयोग व कर्मयोग यांची व्यवस्था कशी समजेल? त्यांच्या स्वाभाविक अज्ञानामुळे हे दोन्ही योग भिन्न आहे असे ते म्हणतात. परंतु पहा की अनेक दिव्यांचे प्रकाश वेगवेगळे असतात का? तथापि ज्यांनी सम्यक ज्ञानाने परब्रह्माचे तत्त्व जाणले आहे ते हे दोन्ही योग एकच आहे असे मानतात. आणि ज्ञानयोगापासून जी प्राप्ती होते तीच कर्मयोगापासूनही होते. म्हणून अशा प्रकारे दोहोंमध्ये सहजच ऐक्य आहे. हे पहा, आकाश आणि पोकळी यात जसा भेद नाही तसा ज्ञानयोग आणि कर्मयोग यांच्यात भेद नाही. हे जो जाणतो, ज्याने ज्ञानयोग व कर्मयोग यात वेगळेपणा नाही हे जाणले, त्यालाच या जगतामध्ये उजाडले. त्यानेच आत्मस्वरूप पाहिले. पार्था, जो कर्ममार्गाने मोक्षरूप पर्वतावर चढतो तो त्या पर्वताच्या ब्रह्मरूपी शिखरावर लवकरच पोहोचतो. एरवी जे कर्ममार्गाचे आचरण करत नाही ते ज्ञानप्राप्तीविषयी व्यर्थ हव्यास करतात, परंतु त्यांना ते कधी मिळत नाही.
ज्याने आपले मन भ्रमापासून सोडवून गुरुवाक्याने शुद्ध करून आत्मस्वरूपाचे ठिकाणी लीन केले. जोपर्यंत समुद्रात मीठ घातले नाही तोपर्यंत जसे समुद्रापासून वेगळे असून लहानही दिसते, तेच मीठ समुद्रात घातले म्हणजे समुद्रभर पसरते. त्याप्रमाणे ज्याचे मन संकल्पापासून काढल्यावर ब्रह्मरूपी मिळाले आहे त्याचे मन दिसण्यात एकदेशी दिसते खरे, पण त्याने त्रिभुवनच व्यापले आहे. मग त्याला मी कर्ता, हे कर्म, हे अमुक क्रिया व ती करायची या गोष्टी स्वभावतःच नाहीशा होतात. आणि लोकांच्या दृष्टीने त्याने जरी सर्व कर्मे केली तरी ती वास्तविक न केल्यासारखीच आहे. कारण पार्था, त्याला देहाच्या ठिकाणी आत्मबुद्धीचीच आठवण नसल्यावर मग त्याच्या ठिकाणी मी कर्ता हा अभिमान तरी कोठून उरणार? याप्रमाणे शरीराचा त्याग न करता त्या योगयुक्त पुरुषाचे अंगी निराकार ब्रह्माचे सर्व गुण दृष्टीस पडतात. बाकी इतर लोकांप्रमाणे तोही शरीरधारी असून सर्व व्यवहार करतो असे दिसते. तो डोळ्यांनी पाहतो, कानांनी ऐकतो, तरी शरीराच्या भावात तो लिप्त होत नाही हे नवल पहा. त्याला स्पर्श झालेला समजतो, तो नाकाने वास घेतो आणि त्याला समयोचित भाषणही करता येते. तो जेवतो, टाकायची वस्तू टाकतो, झोपेच्या वेळी सुखाने झोप घेतो, आपल्या इच्छेप्रमाणे तो चालतो व त्याचप्रमाणे ज्या ज्या वेळी जी जी कर्मे करायची ती सर्व करतो. हे आणखी एक एक काय सांगू? श्वासोच्छवास करणे, तसे डोळे मिटणे, उघडणे, सर्व काही गोष्टी त्याचे ठिकाणी दिसतात, परंतु पार्था, आत्मानुभवाचे बळाने तो त्या गोष्टीचा कर्ता नव्हे. जेव्हा तो भ्रमरूप बिछान्यावर निजला होता तेव्हा स्वप्नसुखाने भुलला होता, परंतु आता त्याला ब्रह्मज्ञानाची जागृती झाली म्हणून तो कर्ता नव्हे. आता आत्म्याच्या आश्रयाने सर्व इंद्रियांच्या वृत्ती आपल्या विषयात राहत असतात. दिव्याच्या उजेडाने ज्याप्रमाणे घरातील सर्व व्यवहार चालतात, पण स्वतः दिवा त्यापासून अगदी अलिप्त असतो, त्याप्रमाणे ज्ञान्याकडून कर्म होत असतात, पण कमळाचे पान जसे पाण्यात असूनही भिजत नाही, तसा तो ज्ञानी सर्व कर्मे करीत असताही कर्मबंधनाने आकळीला जात नाही.